श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्याचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या छत्रपती शिवाजी महाराज कथेनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली.
समस्त हिंदू समाजातर्फे आयोजित श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्याचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या छत्रपती शिवाजी महाराज कथेनिमित्त गुरुवारी जय राजा शिवछत्रपतींचा जय मंगलमय हो, श्री शिवछत्रपती जय हो असं म्हणत गुरुवारी शोभायात्रा काढण्यात आली. स्वामी गोविंददेव गिरीजी यांनी स्वतः या शोभायात्रेत सहभागी होऊन आयोजकांचा उत्साह वाढवला. बाळीवेशीतील श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून शोभायात्रेला प्रारंभ झाला. प्रारंभी स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या हस्ते श्री मल्लिकार्जुन मंदिरात पूजा करण्यात आली. त्यानंतर शिवग्रंथाची पूजा करून हा ग्रंथ बग्गीत ठेवण्यात आला. शोभायात्रेच्या अग्रभागी सजवलेल्या बैलगाडीत सनई चौघडा वाजत होता. यामध्ये हलगी पथक आणि भगवा ध्वज घेऊन तीन अश्वारूढ हिंदू तरुण सहभागी झाले होते. राजस्थानी मंडळाच्या महिला पथकानं विविध गीतं म्हणत शोभायात्रेची रंगत वाढवली. शंकरलिंग मंदिराच्या महिला लेझिम पथकानं लेझिमचे आकर्षक डाव सादर करत वातावरण भगवमय केलं. सोलापूर शहर जिल्हा लाठीकाठी असोसिएशनच्या चित्तथरारक शिवकालीन मर्दानी खेळानं शोभायात्रेतील उत्साह आणखी वाढला. ज्ञानप्रबोधिनी प्रशालेच्या बर्ची पथकानं आकर्षक सादरीकरण करत उपस्थितांची मनं जिंकली. पतंजली महिला पथक, अक्कन बळक संस्थेच्या महिला पथकांनी विविध गीतं घोषणांनी शोभायात्रेत रंगत आणली. सजवलेल्या बग्गीत स्वामी गोविंददेव गिरीजी विराजमान झाले होते. तर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी सनातन संस्थेकडून स्वामी गोविंददेव गिरीजी यांचं औक्षण करण्यात आलं. संबळ पथक, तुतारी, शंखनाद, धनगरी ढोल, अणदूर आणि सोलापुरी हलगीनं वातावरणात चांगलाच जोश भरला होता. तर वारकरी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या पथकानं वातावरण भक्तिमय झालं होतं. ही शोभायात्रा बाळीवेस छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, भागवत टॉकीज मार्गे जुनी मिल कंपाऊंड येथील नागेश करजगी ऑर्किड स्कूलमध्ये पोहोचली. या शोभायात्रेत शहर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते.